नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ Uday borate स्वागत करतो आपणा सर्वांचं आपल्याच हक्काच्या आणि मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Krushiday agri solutions. शेतकरी मित्रांनो, ऊस शेती करणं खरंच सोपा विषय नाही, कारण त्याच्यामध्ये खूप सारे पेस्ट असतील, डिसीज असतील, म्हणजेच किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव हा सातत्यानं होत असतो आणि याला कशा पद्धतीनं आळा घालायचा आहे किंवा कशा पद्धतीने रोखायचं आहे हेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. शेंडे कीड, खोडकीड आणि कांडी कीड या तिघांचं एकत्र नियोजन कसं करायचं हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेंडे कीड ही साधारण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजेच लागवडीपासून काही दिवसांपर्यंत ते अगदी शेवटच्या दिवसांपर्यंत सुद्धा आपल्याला असलेली जाणवते, परंतु याचा प्रादुर्भाव जर बघितला तर तो सुरुवातीच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात होतो. याच्या प्रादुर्भावाची लक्षणं जर लक्षात घ्यायची झाली तर ते असे असतात की जनरली तुमचा जिथून शेंडा फुटतो त्या तिथं तुम्हाला जमिनीलगत छोटे छोटे होलं किंवा छोटी छोटी छिद्र बघायला मिळतात. तसंच त्या झाडाचा शेंडा जो असतो हा प्रॉपर वाळला जातो, कुजतो. जर आपण त्या शेंड्याला पकडलं आणि उपटून घेण्याचा प्रयत्न केला तर तो लगेच उपसून येतो आणि तो खालून प्रॉपर कुजलेला असतो आणि त्याचा सडका वास आपल्याला आलेला बघायला मिळतो. तसेच दुसरं जर म्हटलं तर आपली आहे खोडकीड. खोडकिडीमध्ये साधारणतः खोडाला जागोजाग आपल्याला छिद्र असलेली बघायला मिळतात. या छिद्रातून विष्ठा सुद्धा बाहेर आलेली आपल्याला बघायला मिळते. अशा ऊसाचा आकार जर बघितलं तर हा आकार पोचट किंवा एक वेगळ्या प्रकारचा झालेला बघायला मिळतो. तसेच ऊस आतून पोकळ व्हायला सुरुवात होतो, आतील गराचं प्रमाण हे कमी होतं. तसेच तिसरी कीड जर म्हटलं तर ती आहे कांडी कीड. कांडी कीड जर बघितलं तर साधारण याचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्या खोडकिडीसारखाच असतो. पाचट आपण जर त्या ऊसाची काढली तर त्या पाचटीच्या आतमध्ये आपल्याला भुसा किंवा त्या किडीची विष्ठा ही एकत्र झालेली आपल्याला बघायला मिळते. अशा ठिकाणी जर आपण व्यवस्थितरित्या पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला छोटी छोटी छिद्र दिसतात आणि या छिद्रातून आतमध्ये अळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला किंवा ह्या किडीच्या अळीचा प्रादुर्भाव झालेला बघायला मिळतो, की जेणेकरून ऊसाला आतमध्ये जाऊन ती डॅमेज करते आणि आपल्या ऊसाचं उत्पन्न कमी येतं, ऊसाला पांगशा फुटायचं प्रमाण जास्त होतं किंवा ऊसाची वाढ खुंटली जाते आणि ओव्हरऑल आपल्या ऊसाचं जे काय उत्पन्न निघणार होतं हे उत्पन्न प्रॉपर आपल्याला घटलेलं तिथं बघायला मिळतं. त्यामुळे ह्या तिन्ही ज्या किडी आहेत ह्या तिन्ही किडींचा प्रादुर्भाव वेळेत रोखणं खूप महत्त्वाचं आहे. असे जर काय आपल्या प्लॉटमध्ये जर खोड दिसत असतील तर हे आपल्याला पहिल्यांदा कापून बाहेर टाकून द्यायचे, कारण ह्याच्या वेगवेगळ्या अवस्था तिथं आपल्या शेतामध्ये जर पडून राहिल्या, त्याची कोशावस्था जर राहिली तर त्यातून येणारा पतंग परत अंडी घालेला आणि परत आपल्या शेतामध्ये याचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या किडींचा प्रादुर्भाव जर आपल्या शेतामध्ये जाणवत असेल तर अशा वेळी आपल्याला कोणकोणत्या केमिकल्स किंवा कोणकोणत्या औषधांची आळवणी करायचे, या तिन्ही किडींचं नियोजन कसं करायचं तर याबद्दल आपण माहिती पाहूयात. यामध्ये किडीचा प्रादुर्भाव जर कमी असेल म्हणजेच पिकाच्या वाढीचा टप्पा कोणता आहे, कोणत्या टप्प्यात पीक आहे आणि त्याच्यामध्ये असणारा किडींचा प्रादुर्भाव किती आहे, तर हा लक्षात घेऊन आपल्याला जर तो प्रादुर्भाव कमी असेल तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी ह्या औषधाची आळवणी साधारणतः पाचशे मिली ते एक लिटर प्रति एकर ह्या प्रमाणात करायची.
जर ह्या किडींचा प्रमाण वाढलं तर ह्या अवस्थेमध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के ई सी ह्या औषधाची एकरी पाचशे एम एलची आळवणी करायची. परंतु बऱ्याचदा शेतकरी मित्रांनो असं होतं की तुमची शेंडा कीड आली, तिनं प्रादुर्भाव केला, ती कंट्रोलसुद्धा झाली, त्यानंतर ख तुमची खोडकीड असेल किंवा कांडी कीड असेल या दोघांचा प्रादुर्भाव रोखता रोखत नसेल किंवा त्याचा प्रादुर्भाव जास्त झाला तर अशा वेळी आपल्याला काही मॉलिक्युल्स बदलावे लागतात, चेंज करावे लागतात. ह्या अवस्थेमध्ये आपल्याला साधारण क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के सोबत त्यासोबत सायपरमेथ्रिन पाच टक्के असा एक कॉम्बिनेशनवाला मॉलिक्यूल आपल्याला मार्केटमधून घ्यायचा आहे आणि त्याची सुद्धा आळवणी आपल्याला किडीचा प्रादुर्भाव किती प्रमाणात आहे हे लक्षात घेऊन पाचशे मिली ते एक लिटर या प्रमाणात आपल्याला त्याची आळवणी करायची आहे. त्यासोबतच या तिन्ही औषधांची आळवणी करूनही जर आपल्याला याचा रिझल्ट मिळत नसेल तर यानंतर आपल्याला कार्बोफ्युरॉन तीन टक्के ह्याची आपल्याला चारशे ते सहाशे ग्रॅम प्रति एकर एवढ्या प्रमाणात आपल्याला आळवणी करायची आहे. यानंतर या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जागीच रोखलेला बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या तीन किडी अगदी ऐकायला किंवा बघायला सोप्या वाटत असतील तर याचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्या ऊसाची क्वालिटीही घसरते, त्यामुळे आपल्या ऊसाचा उतारा पण कमी होतो आणि आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.